नमस्कार, आपण आत्ता आलोय अ, शैलेश देशपांडे यांच्या घरी आणि त्यांच्याकडे जाणून घेऊया की त्यांच्याकडे कुठल्या पक्षाने घरटं केलंय. तर अ, नमस्कार सर.
नमस्कार.
आणि तुमच्याकडे कुठल्या पक्षाने घरटं केलंय आणि अ, खरं म्हणजे अ, त्याचं बाळंतपणच तुमच्याकडे होतंय, तर त्याविषयी जरा सांगा ना.
आता पक्षाचं नाव सांगितलं तर तुम्ही जरा आश्चर्यचकित व्हाल. तो आहे राखी धनेश, इंडियन ग्रे हॉर्नबिल. तर हॉर्नबिल पक्षाने आमच्या घरात मी एक कृत्रिम घरटं बसवलं आहे. तर त्या घरट्यात त्यांनी घरटं बनवलं आहे स्वतःचं आणि मादी आत जाऊन बसली. आता एक महिना आला, तिने पाच अंडी घातली आहेत आणि एका पिल्लाचा जन्म मी काल बघितलेला आहे.
अरे वा,
आता दुसरं पिल्लू कधी येते याची वाट बघतोय.
अरे वा. आणि हे सर, अ, कधी तुम्ही अ, घरटं बसवलं तिथे?
हे घरटं मी कोविड काळात एक चार वर्ष झाली आता मी घरटं बनवून प्लायवूडचा बॉक्स बनवून बसवला होता. तर चार वर्षानंतर पक्ष्यांनी त्याचा स्वीकार केला आहे.
अच्छा, बर. आणि यापूर्वी कुठल्या पक्षाने घरटं केलं होतं?
यापूर्वी त्यात साळुंकीने घरटी केली होती दोन वेळा आणि हॉर्नबिल येत होते, पण कधी त्यांनी घरट्याचा स्वीकार केला नाही.
हम्म.
यावर्षी साळुंकीच्या आधी त्यांनी तो <laughs> बळकावलाय घरटं.
अरे वा. तुम्ही अ, पक्षी निरीक्षक देखील आहात आणि अ, म्हणजे तुमच्याकडे त्याने घरटं केलंय तर याचा आनंद वेगळाच आहे की धनेश एवढ्या सुंदर पक्षाने केलंय.
हो.
तर त्याविषयी सांगा ना की तुम्ही बाहेर अ, म्हणजे टेकडीवर जाता तर तुमच्याकडेच आता तो आलाय, तर तो आनंद कसा आहे?
नाही, आत आत्तापर्यंत धनेशचे आपल्याला जर घरट्याची पद्धत माहिती असेल घरटं करायची, तर मादी आत जाऊन बसते घरट्यात, ढोलीचं दार बंद करून घेते माती लिंपून. तर हे सगळं मी वाचलं होतं आणि पाहायला बऱ्याच ठिकाणी गेलो होतो कोकणात. महाधनेश म्हणा किंवा राखी धनेश, इथे एक दोन पुण्यात मला घरटी सापडली होती, पण ती खूप उंच होती. फ फोटोग्राफी करणं अवघड होतं किंवा अभ्यास करणं जरा अवघड होतं. तर या अनुषंगाने जर विचार केला तर हे अगदी घरात मला समोर बसून बघायला मिळतं, याचा आनंद फारच वेगळा आहे.
हम्म. अरे.
म्हणजे
आणि अ, त्याचं लिंपण तिने कसं केलं, म्हणजे सुरुवात आणि आता किती दिवस झाले आणि किती अंडी दिलीत?
लिंपायला तिने दहा मार्चला नर पहिल्यांदा घरट्यात गेला आणि त्यांनी बघून घेतलं की घरटं सेफ आहे ना. मग सोळा मार्चला मादी आत गेली आणि तिने लिंपायला सुरुवात केली. मग ते कळल्यावर मी लगेच आतमध्ये एक कॅमेरा बसवून तयारी केली. मग वीस मार्च रोजी मादीनी लिंपायला व्यवस्थित लिंपायला सुरुवात केली. असं ढोलीचं दार एवढं झालं होतं की तिला परत बाहेर पडता येणार नाही.
हम्म.
नर माती आणून देत होता, उंबर वड अशी चिकट फळं होती ती मिक्स करून ते माती लिंपून त्यांनी दोन दिवसात पूर्ण ढोलीचं दार बंद केलं. आणि मग मी कॅमेऱ्यात बघत होतो, बावीस तारखेला तिने पहिलं अंड दिलं.
अच्छा. बर.
पुढे एक चार दिवस ती एक एक अंड देत होती. एकूण पाच अंडी तिने घातली.
अच्छा. आणि त्यासाठी तुम्ही अ, म्हणजे माती कुठून आणली आणि तु- अ, त्याचं खाद्यही तुम्ही?
तर माती तो ॲक्च इथे तुम्ही जर मागे बघाल तर टेकडी आहे तिथनं. पण आता अजून नशीब असं आहे की एका गॅलरीत आमच्या कुंड्या आहेत, तर त्या कुंडीतनंच माती तो घेऊन पलीकडे जाऊन देत होता. तर तेही मला बघता आलं की इथे येतोय, माती उचलतोय, पोटात मातीचे दोन तीन ढेकळं साठवतोय, ती परत काढून देतोय तिला.
वा. अरे वा.
सो असं सगळं मला घरी बसून <laughs> अनुभवता आलं.
अच्छा. अरे वा. कारण अ, ते म- ते सगळं अनुभवणं वेगळंच आहे, कारण त्याची चोच अशी अ, बागदार असते आणि मग ते कसं माती घेऊन येत असेल आणि काय ते सगळं तुम्हाला पाहायला मिळालं.
हो. हो. हो, खूपच.
वा.
एका वेळी तो दहा दहा फळं पोटात साठवून घेऊन येतो आणि एक एक काढून तिला भरवतो.
वा.
आता तर पिल्लू झालंय, त्यामुळे आता अभ्यास चाललाय की वेगळं खाणं आणतोय का, मादीसाठी वेगळं आणि पिल्लासाठी वेगळं.
हम्म. काय काय आणतो तो?
अ, फळांमध्ये वडाची, उंबराची फळं, कुठनं द्राक्ष, अंजीर, तुती, मग प्रोटीन्स पाहिजे असतात पिल्लांना म्हणून मग नागतोडा, भुंगा असे पक कीटक सुद्धा त्यांनी आणलेले बघितले.
हम्म. अच्छा. अरे वा. वा वा वा.
अजून ऐकलंय मी सरडे वगैरे आणतो, पण अजून तरी काय आणलेलं नाही, बघूया.
आणि अ, ते आल्यानंतर किंवा असं काही तुम्हाला ते जाणवतं का की ते अ, अन्न घेऊन आल्यानंतर त्यांचा आवाज किंवा असं काही?
हो, तो नर यायला लागला की घरट्यावर येऊन बसला तो की मग त्यांचा संवाद सुरू होतो. आतून पिल्लं आणि मादीचे आवाज येतात. नर किंवा त्यांचं लक्ष नसेल तर नर आवाज काढून त्यांना बो बोलवतो आणि मग एक एक फळ काढून देतो. मग तो साधारण एक तीन चार मिनिटाचा कार्यक्रम त्यांचा सुरू असतो. मग तो परत जातो, मग परत पंधरा वीस मिनिटांनी फळं गोळा करून येतो.
अरे वा.
सो असं रोज <laughs> चालू आहे.
वा. तर तुम्ही काय सांगाल आज इतर नागरिकांना की एखाद्या पक्षाला आपल्या घरटं ठेवणं किंवा त्यामध्ये ते येणं किती आनंददायी असतं, किंवा त्या पक्षी अ, संवर्धनाच्या बाबतीतही याविषयी एक अ, हे आहे की आता त्यांना घ जे डोलीत बसवतात आणि त्यांना ती जागा नसल्यामुळे अशा घरट्यामध्ये यावं लागतं, तर त्याविषयी थोडं सांगा ना.
हो. हो, आता इथे या भागात बघितलं कोथरूडसारखं सगळा भाग सिमेंटचं जंगल झालेलं आहे. मोठी झाडं तर खूपच कमी उरले. आमच्या शेजारीच एक वडाचं झाड होतं, बहुधा तिथे त्यांचा अधिवास असावा आधी, पण आता बिल्डिंगच्या बिल्डिंग कन्स्ट्रक्शनमुळे ते कापण्यात आलंय.
अरे.
मग मागचे काही वर्ष मी बघत होतो, सिमेंट ए सीचं जे पाईप आहे तिथे जे होल पडले ए सी काढल्यावर, त्या होलमध्ये धनेशनी घरटं केलेलं होतं. मग विचार आला की आता अशा अवघड जागेत ते करतायत तर आपण एक कृत्रिम घरटं लावून बघू, त्यांचाच फायदा आला तर. तर घरटं आता जर त्यांचा नैसर्गिक अधिवास आपण काढून घेतोय तर घरटी बनवून त्यांना मदत केलीच पाहिजे.
हम्म. बरोबर बरोबर. आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा शेतकऱ्यांचा मित्र समजला जातो, कारण अ, बिया खाऊन त्यापासून अ, बरेच वनस्पती वगैरे उगवतात.
हो. वनस वृक्ष, हो.
तर त्याविषयी जरा थोडक्यात सांगा ना, की किती महत्त्व आहे त्याचं?
आता इथे मी हां, नाही, त्याचं खूपच महत्त्व आहे, कारण नैसर्गिक प्लांटेशन वृक्षारोपण होतं. मी बरेच इथे खेळ आमच्या घरी ज्या समोर झाडावर तो बसलेला असतो तेव्हा बघतो.
त्यांनी जांभळाची भी थुंकून दिली आहे किंवा त्याच्या विष्ठेतनं ती बाहेर पडते. आता घरट्यातनं जी मादी किंवा पिल्लांची विष्ठा बाहेर येते त्यात पण बरेच वड उमराचे फळांच्या बारीक बिया वगैरे आहेतच. सो अशी विष्ठा पसरून मग त्यातनं नवीन झाडं तयार होतात. त्यामुळे जंगल निर्मितीला धनेश हा एक महत्त्वाचा
बरोबर.
दुवा आहे, तर त्यामुळे त्याचा फायदा होतोच. हो, नक्कीच
आणि सगळ्यांनी असं जर संवर्धन केलं तर त्यांनाही घरं मिळतील पक्ष्यांना.
नक्कीच.
तर या
हो, म्हणजे माझ्या घरी आधी एक आपला सूर्यपक्षी सनबर्ड, त्यांनी इथे आमच्या गॅलरीत घरटं केलं होतं.
सनबर्ड. अरे वा.
तेव्हा माझ्या मुलीने खूप आनंद झाला होता तिला की बारीक पिल्लं आली आहेत, अंडी आहेत, पिल्लं आली आहेत.
हो.
सो तसं तो एक वेगळाच अनुभव आहे आणि जवळनं बघायसारखा आनंद पक्षी निरीक्षकाला तरी दुसरा नाही आहे.
येस, ओके.
तर कृत्रिम घरटे बनवून त्यांना आपण मदत करून तो आनंद घेऊया.
येस, धन्यवाद सर.
धन्यवाद.